नमस्कार मंडळी, आपणा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मी Gangadhar Gadade. परवा रविवार होता, पण काल बजेटचा दिवस होता, त्यामुळे सगळेच लोक सकाळपासून तयार बसले होते की बजेटमध्ये काय आहे काय नाही. आणि यावेळी सलग नवव्यांदा बजेट सादर करून अर्थमंत्री nirmala sitharaman यांनी इतिहास रचला आहे, कारण सलग नवव्यांदा कोणीतरी बजेट सादर केल्याची ही पहिलीच वेळ आहे. पण या बजेटमध्ये सामान्य माणसांसाठी काय आहे, मध्यमवर्गीय माणसांसाठी काय आहे, देशांसाठी काय आहे, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तरपणे सांगणार आहे. पण सध्या सर्वात पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला हे सांगतो की पाकिस्तानसाठीही या बजेटमध्ये खूप काही आहे. कारण पहा, संरक्षण मंत्रालयाने सात पॉईंट आठ लाख कोटी रुपयांचा संरक्षण बजेट मंजूर केला आहे. त्यापैकी एकोणीस हजार कोटी रुपये सैन्याच्या आधुनिकीकरणासाठी निश्चित करण्यात आले आहेत. म्हणजे पाकिस्तान आणि आजूबाजूच्या इतर धोके, चिंता, जगभरात ज्या प्रकाराचं वातावरण आहे त्या पार्श्वभूमीवर भारतीय सैन्य अधिक मजबूत करण्याची तरतूद या बजेटमध्ये करण्यात आली आहे. म्हणजे मुनीर आणि शहबाज यांच्यासाठीही या बजेटमध्ये काहीतरी आहे. काळजी करू नका, पण तुमच्यासाठीही या बजेटमध्ये काय आहे ते सांगतो. त्याआधी जरा पाहूया की भावना सेटलमेंट काय होती. पहा, करदात्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. आता तुम्ही म्हणाल कर स्लॅब बदलला आहे का? बदलला आहे की नाही ते मी थोड्याच वेळा सांगतो, पण करदात्यांसाठी आनंदाची बातमी आहे तेही मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. तसंच हे बजेट आल्यानंतर सेन्सेक्स कोसळला आहे. सेन्सेक्स तब्बल दोन हजार तीनशे पॉईंटने खाली आला, निफ्टी सहाशे पॉईंटने खाली गेली. याचा अर्थ काय, तर हा देखील एक मोठा प्रश्न आहे. विरोधक म्हणत आहेत की यामध्ये काहीच नाही, अगदीच फालतू बजेट आहे. आता अखिलेश यादव काय म्हणत आहेत, हे बजेट एक टक्के ते वीस टक्के लोकांसाठी बनवलेलं आहे. शेतकरी, गरीब आणि गावात राहणाऱ्या लोकांच्या समजण्यापलीकडचं बजेट आहे. म्हणजे अखिलेश यादव हे देखील म्हणत आहेत की कुणालाही न समजणारे बजेट आहे. तर बजेटमध्ये मी तुम्हाला समजावून सांगणार आहे, पण त्याआधी एक गोष्ट समजून घ्या की हे बजेट कोणत्या वातावरणात आलं आहे. एक म्हणजे जगभरात अनिश्चिततेचं वातावरण आहे. चांदी अवघ्या एक दोन दिवसांत सुमारे एक लाख छत्तीस हजार रुपयांनी स्वस्त झाली आहे, पासष्ट हजार रुपयांपर्यंत आली आहे, जिथे ती चार लाखांवर होती. सोन्याचा दर एकतीस हजार रुपयांनी खाली आला आहे. त्याचप्रमाणे बजेटच्या दिवशीही चांदीची एकाच झटक्यात सत्तावीस हजार रुपयांनी स्वस्त झाली, सोनेही स्वस्त झालं. म्हणजे जगभरात अनिश्चिततेचा काळ आहे. ट्रम्प इराणवर हल्ला करतील की नाही अशा अनेक चिंता आहेत. या सगळ्या चिंताच्या पार्श्वभूमीवर हे बजेट आलं आहे. म्हणूनच या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन आज आपण हे बजेट समजून घेणार आहोत. पण नरेंद्र मोदी यांनी बजेटमध्ये काय केलं आणि काय केलं नाही त्याआधी तुमच्याशी संबंधित एक गोष्ट दाखवतो. इन्कम टॅक्स पासून तुमच्यासाठी या बजेटमध्ये काय आहे, तर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी देशाचं भविष्य सुरक्षित करणारा बजेट आणला आहे. पण तुम्ही तुमच्या घराचं बजेट, तुमचं आणि तुमच्या कुटुंबाचं भविष्य सुरक्षित करण्यासाठी काही व्यवस्था केली आहे का? आता मी तुम्हाला बजेट समजावून सांगायला सुरुवात करतो. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे सात हाय स्पीड रेल कॉरिडॉर उभारण्याची घोषणा, तीन आयुर्वेदिक एम्स उभारण्याची घोषणा, मेडिकल टुरिझम सेक्टरला चालना देण्याची घोषणा. या सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत, कारण जर देश दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित राष्ट्र बनणार असेल तर हाय स्पीड रेल कॉरिडॉर वाढवावे लागतील. म्हणूनच सात हाय स्पीड रेल कॉरिडॉरची तरतूद करण्यात आली आहे. तीन नवीन आयुर्वेदिक एम्स आयुर्वेदाला प्रोत्साहन देण्यासाठी उभारले जाणार आहेत. हे सात हाय स्पीड कॉरिडॉर मी सांगतो त्याप्रमाणे आहेत. मुंबई ते पुणे, हैदराबाद ते बेंगळुरू, चेन्नई ते बेंगळुरू, पुणे हैदराबाद, हैदराबाद ते चेन्नई, दिल्ली ते वाराणसी आणि वाराणसी ते सिलिगुडी. हे हाय स्पीड कॉरिडॉर देशाच्या विकासाचा वेग आणखी वाढवतील. दुसरी मोठी बाब म्हणजे सेमी कंडक्टर आणि इलेक्ट्रॉनिक क्षेत्रावर सरकारचा भर. सरकार पुन्हा पुन्हा प्रयत्न करत आहे की सेमी कंडक्टर चिप्स भारतातच तयार व्हाव्यात. रेअर अर्थ मटेरियलसाठीही सरकार काम करत आहे. हा भविष्यासाठीही केलेला मोठा गुंतवणूक निर्णय आहे. याबाबत अर्थमंत्री nirmala sitharaman यांनी काय सांगितलं तेही ऐका. मिशन वन पॉईंट झिरोचा विस्तार करून भारताच्या सेमी कंडक्टर क्षमतांचा विकास केला जाईल. या अंतर्गत I S M two point zero सुरू करण्यात येईल, ज्याद्वारे उपकरणे, साहित्य, संपूर्ण स्टॅक, इंडियन I P आणि मजबूत सप्लाय हे चेन तयार केली जाईल. उद्योगांच्या नेतृत्वाखाली संशोधन आणि प्रशिक्षण केंद्रावर भर देण्यात येईल, जे तंत्रज्ञान आणि कुशल मनुष्यबळ विकसित करतील. याचा अर्थ सरकार सेमीकंडक्टर बाबत गंभीर आहे. म्हणूनच युरोपियन युरोपियन सोबत करार, इतर करार, मोठे करार केले जात आहेत. जर परदेशी कंपन्या इथे गुंतवणूक करणार असतील तर त्यांना सर्व सुविधा उपलब्ध करून द्याव्या लागतील. याशिवाय ए आय वरही सरकारचा भर दिसतो. महिलांसाठी प्रत्येक जिल्ह्यात गर्ल्स हॉस्टेल उभारण्यात येणार आहे. कॅन्सरच्या सतरा औषधांवरील आयात शुल्क हटवण्यात आले आहे. सात दुर्मिळ आजारांच्या औषधांना ड्युटी फ्री करण्यात आला आहे. पाच लाखांपेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या टियर टू आणि टियर थ्री शहरांच्या विकासासाठी बारा लाख कोटी रुपये कर्ज करण्याची घोषणा करण्यात आली आहे. पंधरा हजार सेकंडरी शाळा आणि पाचशे कॉलेजेस कंटेंट क्रिएटर्स लॅब्स उभारल्या जातील. आठशे जिल्ह्यांमध्ये मुलींसाठी हॉस्टेल उभारले जातील. आता इन्कम टॅक्स कडे येऊया. इन्कम टॅक्स स्लॅबमध्ये कोणताही बदल करण्यात आलेला नाही. ही एक महत्वाची बाब आहे. जगभरात युद्ध, अनिश्चितता, ट्रम्प यांची धोरणं, इराणवरील हल्ल्याची शक्यता या सगळ्या पार्श्वभूमीवर गेल्या वर्षीचं बारा लाख पंच्याहत्तर रुपये हजारापर्यंतच उत्पन्न करमुक्त करण्यात आलं होतं. त्यामुळे यावर्षी अचानक मोठा बदल शक्य नव्हता. सरकारने व्यावहारिक विचार करून हा निर्णय घेतला आहे. एकतीस मार्च पर्यंत नाममात्र शुल्कात आयकर विवरणपत्र रिवाइज्ड I T R दाखल करता येईल. त्यामुळे करदात्यांचं नुकसान टळेल. टी सी एस दर पाच टक्के वरून दोन टक्के करण्यात आला आहे, ज्याचा फायदा विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या कुटुंबांना देखील होणार आहे. लहान करदात्यांसाठी ऑटोमेटेड प्रक्रिया अधिक सुलभ करण्यात आली आहे. दोन हजार सव्वीसच्या बजेटमध्ये इन्कम टॅक्समध्ये रेटमध्ये बदल नाही, पण रिवाइज रिटर्न करण्याची मुदत तीन महिने वाढवण्यात आली आहे. Mobile, E V, E V scooter, E V car आणि सोलरशी संबंधित काही वस्तू स्वस्त होतील. कुरिअर सेवा स्वस्त होईल. टी झिरो पॉईंट झिरो टक्केवरून zero point zero percent five percent करण्यात आली आहे, ज्यावर मोठी चर्चा सुरू आहे. एकूणच हा बजेट फार क्रांतिकारक नाही, पण परिस्थिती लक्षात घेता संतुलित आहे. या बजेटबाबत तुमचं मत मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही माझ्या या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.